Sharad Pawar Chanakya की देवेंद्र फडणवीस? शरद पवारांनी जानकरांना पुढे केलं आणि मोहित्यांना पळवून लावला. पवारांची चाणक्य नीती फडणवीसांना जाळ्यात ओढणारी आहे. बेरीज वजाबाकीच्या गणितात फडणवीस मायनस होत चालले आहे का, हा आजचा प्रश्न आहे. पवारांचा पक्ष गेला, चिन्ह गेलं, मात्र नीती आणि ज्ञान अजूनही कायम असल्याचं सांगितलं जातं. जानकरांनी जेव्हा महायुतीला आपला पाठिंबा जाहीर केला तेव्हा फडणवीस यांनी ही खेळी कशी जिंकली याबाबत फडणवीस समर्थकांकडून खरे चाणक्य सागर बंगल्यावर राहतात असं ट्विट करण्यात आलं. महादेव जानकरांना शरद पवार पाठिंबा देतील आणि महादेव जानकर माढा लोकसभा लढवतील अशा चर्चा घडत होत्या. आणि या चर्चा सुरूच असताना महादेव जानकर हे सागर बंगल्यावर पोहोचले. दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्र्यांसोबत त्यांचे फोटो आले आणि त्यांना परभणीतून लोकसभा निवडणुकीसाठी उतरवत असल्याची घोषणा करण्यात आली आणि पवारांचा डाव फसला म्हणून पवारांवर टीका सुरू झाली. पण खरा डाव काल घडलेला आहे. फडणवीसांकडून हालचाली सुरू झाल्या आणि महादेव जानकर, रणजित निंबाळकर यांच्यासारखे नेते विमानाने नागपूरला दाखल झाले. पवारांनी टाकलेले डाव कसे सोडवायचे याची चर्चा सुरू झाली. पण हा विषय एका मतदारसंघापुरता आहे का, तर नक्कीच नाही. पवार कसे डाव टाकू लागले, ते कसे आव्हान देतात आणि कशा प्रकारे शरद पवार आपल्या गडांमधनं, आपल्या शक्तिस्थानांमधनं जिंकू लागल्यात ते आज पाहूयात. मंडळी, पहिल्या आठवड्यात चर्चा सुरू झाली ती माढा लोकसभा मतदारसंघाची. बारामतीतून सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना राहणार हे निश्चित समजलं होतं. भाजपची यादी जाहीर झाली नव्हती. माढ्यातून रणजित निंबाळकर यांना डावलून भाजप मोहिते पाटलांना संधी देईल अशी देखील शक्यता वर्तवण्यात आलेली होती. भाजपकडे मोहिते पाटील आणि रणजित निंबाळकर अशी दोन नावं होती. दुसरीकडे ही जागा अजित पवार गटाला सुटली तर इथून रामराजे यांचे बंधू संजू राजे निंबाळकर हे निवडणूक लढवतील असं देखील बोललं गेलं होतं. पवार गटाकडून, शरदचंद्र पवार गटाकडून माढासाठी कोण हे कोढं मात्र अजून सुटत नव्हतं. आणि अशातच बातमी येऊ लागली की त्या महाज महादेव जानकर यांना माढ्यातून उमेदवारी देण्यात येणार, शरद पवार जानकरांना उतरवणार अशा चर्चा रंगू लागल्या. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये असे आराखडे बांधले जाऊ लागले. महादेव जानकर यांनी देखील भाजपने आपला वापर करून घेतला अशी विधानं करायला सुरुवात केली. माढा हा शरद पवारांचा बालेकिल्ला समजला जातो. मोहिते पाटील सोलापुरातल्या चार तालुक्यात तर रामराजे हे सातारा जिल्ह्यातल्या दोन तालुक्यामध्ये ताकद ठेवून आहेत. पण गेल्या पाच वर्षांमध्ये या दोन्ही नेत्यांचं राजकारण रणजित निंबाळकरांसोबत वाढलं. रामराजे तर या सगळ्या गोष्टींवर दावा करतात. पण मोहिते पाटलांनी मागील टर्ममध्ये रणजित निंबाळकर यांना मदत केली. रणजित निंबाळकर खासदार झाले, त्यांनी सहकार्य केलं नाही असा दावा मोहिते पाटलांनी करायला सुरुवात केली होती. स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांना माढ्याच्या मैदानात उतरवण्याची तयारी सुरू केली गेली आणि हा वाद वाढवत ठेवला गेला आहे. पवारांचे दोन मोठे प्लेयर म्हणजेच मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर हे दोन्ही दुरावल्याने पवारांना इथून तुल्यबळ उमेदवार म्हणून कोण आणि तो कोण असेल हे ठरवणं कठीण जात होतं. त्यामुळे माढा आणि महादेव जानकर या चारही नेत्यांना महादेव जानकर घाम फोडतील असं चित्र दिसू लागलं. महाविकास आघाडीकडून जानकरांना आधार देणारा दुसरा कोण आणि त्याचबरोबर सुप्रिया सुळेंना धनगर समाजाच्या मतांचे आवश्यकता आहे आणि त्यांचा पाठिंबा घेऊन बारामती लोकसभामध्ये धनगर समाजाचे मत निर्णायक ठरू शकतं, अशा वेळेस शरद पवार माढामधून जानकरांना उतरून धनगर मतांची सोय करतील अशा देखील चर्चा सुरू झाल्या. पुढच्या आठवड्यात या चर्चांना वेग आला. जानकर आणि पवारांच्या भेटी सुरू झाल्या, चर्चा सुरू झाली. तेरा मार्चच्या आसपास भाजपने रणजित निंबाळकर यांना मैदानात उतरवलं आणि लगेच शरद पवार आणि महादेव जानकर यांची बारामतीमध्ये भेट झाली. महादेव जानकर यांनी भेटीत काय झालं हे सांगितलं नाही, पण माढ्यामधून आपण निवड निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित असल्याचं विधान केलं. शरद पवार देखील संमती देत राहिले. माढा आणि महादेव जानकर या वृत्तांचा पवारांनी कधीही खंडन केलं नाही. मात्र एक शंका होती, ती म्हणजे मराठा मतदार पुरवण्याची. शरद पवारांचे तसे प्रयत्न दिसू लागले. जरी धनगर समाजाच्या मतांसाठी जानकरांना माढ्यातून मैदानात उतरवलं असं बोललं गेलं तरी मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीमुळे मराठा समाजात महादेव जानकरांबद्दल रोष हा कायम होता. महादेव जानकर यांनी ओबीसी समाजाच्या व्यासपीठावरून जोरदार भाषणं केली होती. तसेच थेट भुजबळांचे पाय देखील धरलेले होते. आपल्याला सोडून गेलेल्या नेत्यांबद्दल जोरदार वार करणाऱ्या भुजबळांचे पाय त्यांनी धरले. जानकरांना माढ्यामधून शरद पवार मैदानात उतरवतील या गोष्टींकडे आता धुसर पाहण्यात येत लाग येऊ लागला आणि झालं देखील तसंच. जानकरांची बोंब उठली आणि कालपर्यंत महायुतीसाठी झिरो झालेले जानकर हिरो ठरू लागले. मार्चच्या शेवटच्या आठवड्यात जानकरांना सागर बंगल्यावरून बोलावणं आलं आणि जानकर एक जागा घेऊन राष्ट्रवादीच्या कोट्यातून मतदारसंघ ठरला. अजित पवारांच्या कोट्यातून जानकरांचा परभणी हा मतदारसंघ ठरला आणि उमेदवारी पक्की झाली. शरद पवारांची खेळी कशा प्रकारे पलटवण्यात आली याचे दावे केले जाऊ लागले. शरद पवारांनी प्रतिक्रिया द्यायला टाळलं, पण जानकरांना माढ्यातून दूर करणं पवारांची खरी खेळी होती आणि ती पार पडली असं बोललं गेलं.
जानकर स्वतंत्र राहिले असते तर माढ्यातून लढले असते. मोहिते पाटील, रणजित निंबाळकर, महादेव जानकर अशी लढत झाली असती, ज्यामध्ये विजयाचा अंदाज लावताना पवारांना कठीण गेलं असतं. माढ्यातून पवारांनी जानकराला जानकरांना मुद्दामहून टाळलं असं बोललं जात आहे. पवारांनी धनगर नेत्यांना किंमत दिली नाही हे परसेप्शन धनगर मतदारांपर्यंत गेलं असतं आणि त्यामुळे जानकरांसाठी मी अनुकूल होतो पण ते आम्हाला सोडून गेले, हे परफेक्शन आता त्यांनी तयार केलं आहे. जे झालं ते पवारांसाठी महत्त्वाचं ठरू लागलं. त्यानंतर पवार, मोहिते पाटील आणि तुतारी याविषयी चर्चेला माढ्यामधनं आता उधाण आलं. मोहिते पाटलांच्या संदर्भात ज्या काही डेव्हलपमेंट झाल्या होत्या त्या सर्व जानकरांच्या परभणीतून उमेदवारी निश्चित झाल्यानंतर बंद झाल्या. थोडक्यात काय तर पवारांचा पहिला डाव मोहिते पाटील हे होते, पण मोहितेंबाबत पवारांनी सागर बंगला हा केवळ दाखवत ठेवला. पवारांना मोहिते नको आहेत, त्यांना जानकर आवश्यक आहेत असं वातावरण तयार करण्यात आलं. वेळ आली आणि पवारांनी मोहिते पाटलांचा डाव साधला. पण इतक्यावरच पवार जिंकले का? तर नाही. माढ माढ्याप्रमाणे पवारांनी साताऱ्यातून देखील डावपेच टाकल्यात. साताऱ्यातून पवारांना सक्षम उमेदवार नाही आहे. प्रसंगी काँग्रेसला जागा सोडतील व पृथ्वीराज चव्हाणांना मैदानात उतरवतील असं बोललं गेलं. भाजप साताऱ्यातून स्वतःची अडचण वाढवताना दिसू लागलेला आहे. एकतर उदयनराजेंना उमेदवारीसाठी अडकून राहावं लागतं आणि त्यानंतर तिकीट मिळालं म्हणून शक्ती प्रदर्शन त्यांनी केलं, पण तरी देखील उदयनराजेंना आणखी देखील तिकीट मिळालेलं नाही आहे. सुरुवातीपासूनच उदयनराजेंचं नाव तिकीट वाटपासाठी चर्चेत नव्हतं. त्याचं कारण काय तर भाजप पराभूत उमेदवारांना पुन्हा मैदानात उतरवत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे उदयनराजे राज्यसभेवर देखील आहेत. अशा वेळेस नवा उमेदवार देऊन उदयनराजेंची ताकद त्यांच्या मागे लावणं ही भाजपची खेळी आतापर्यंत झालेली आहे आणि तशीच इथे देखील होऊ शकते असं बोललं जात आहे. आता उदयनराजेंना तिकिटासाठी दावेदारी केल्याने भाजपच्या समोर अडचणी वाढलेल्या आहेत. उदयनराजेंना तिकीट नाकारलं तर त्यांचा मराठा समाजात वेगळा अर्थ जाईल. साताऱ्यातून उदयनराजेंचे समर्थक विरोधकांना बळ देतील आणि उदयनराजेंना तिकीट दिलं तर त्यांचं नाव टाळून उमेदवार द्यायचा होता ते शक्य आता होत नाही आहे. तर मंडळी, शरद पवारांनी मात्र उदयनराजे नसतील हा विचार करूनच आता तिकीट देऊन टाकलेला आहे. शशिकांत शिंदेंना त्यांनी मैदानात उतरवलेलं आहे. भाजपमधनं नरेंद्र पाटलांना इथून मैदानात उतरवण्याच्या तयारीत भाजप आहे आणि अशा वेळेस माथाडी नेत्यासमोर माथाडी नेत्याचं आव्हान पवारांनी दिल्याचं बोललं जाऊ लागलं आहे.
उदयनराजे जर का इथून उमेदवार असतील तर ते शिंदे यांच्या मागे एकतर्फी माथाडी समाज राहू शकतो आणि नरेंद्र पाटील असतील तर माथाडी मतदान विभागलं जाईल. पण त्यावेळेस नाराज झालेले उदयनराजेंना पाठिंबा देतील का? पवारांना त्यांचा पाठिंबा मिळू शकतो का? थोडक्यात काय तर ज्या सातारा आणि माढ्यामुळे पवारांचा घाम फुटल्याची चर्चा होती तिथे पवारांनी फडणवीसांना शह दिल्याचं बोललं जात आहे. खरा मुद्दा म्हणजे फक्त दोन जागांसाठी पवारांनी शह दिलेला नाही आहे, तर पवारांनी चार जागा ह्या कायम ठेवल्याचं बोललं जात आहे. चारचा आकडा कायम ठेवणं आणि किंवा चारहून अधिक खासदार निवडून आणणं हे पवारांसाठी गरजेचं आहे. अशा वेळेस बारामती आणि शिरूर वगळता पवार कुठेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत संघर्ष करताना दिसत नाही आहेत. उर्वरित आठही जागांवर शरद पवारांचा सामना थेट भाजपचे उमेदवार यांच्यासोबतच आहे. चार जागा जरी निवडून आणल्या तरी शरद पवार भाजपच्या चार जागा वजा करण्यात सक्षम राहतील. पण राजकीय मूल्य किती जागा आहेत यापेक्षा मागच्या वर्षीच्या तुलनेत म्हणजेच तेवीसच्या आकड्याच्या तुलनेत फडणवीस यांच्या नेतृत्वाला किती जागा मायनस होतात यावर अवलंबून असणार आहे. शरद पवार तेवीसचा आकडा उतरवण्याच्या तयारीत लागलेले आहेत. थोडक्यात काय तर चाणक्य म्हणून सुरू असलेला संघर्ष आता बेरीज वजाबाकीच्या गणितावर अवलंबून आलेला आहे. फडणवीस मागच्या वेळेस असलेल्या तेवीस जागा ह्या टिकवतात का, यामध्ये वाढ करतात का, पवारांकडे असलेल्या चार जागा या कायम राहतात का, यातनं मायनस काही जागा होतात का, किंवा भाजपच्या तेवीस जागांपैकी या चार जागां मायनस जर का झाल्या किंवा तेवीसमधनं जर का जागा कमी झाल्या तर निश्चितच फडणवीसांचं चाणक्य नीतीचं धोरण हे देखील मायनस होऊ शकतं. आणि शरद पवारांच्या जागा जर का मायनस झाल्या तर चाणक्य खऱ्या अर्थाने मायनस होत आहेत का हे देखील येणाऱ्या काळात ठरू शकतं. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? बोलभिडू यांच्या संदर्भाने काही महत्त्वाचे मुद्दे यामध्ये वापरण्यात आलेले आहेत, सौजन्य बोलभिडू यांचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.